JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका महायुती म्हणूनच लढायच्या आहेत. मात्र ही निवडणूक कार्यकर्त्यांची, ज्या ठिकाणी तुल्यबळ परिस्थिती आहे त्या ठिकाणी मित्रपक्षाला जास्त जागा सोडता येणार नाही. त्यामुळे शक्य तिथे महायुती करून अपवादात्मक ठिकाणी आम्ही वेगवेगळे लढू आणि निवडणुकीनंतर पुन्हा एकत्रित येऊ, असं स्पष्ट करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वबळावर लढण्याचे संकेत दिले आहेत. राज्यातील महापालिका आयुक्त आणि नगर परिषदांचे मुख्याधिकारी यांच्या यशदा येथे आयोजित केलेल्या 2 दिवसीय कार्यशाळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी भेट दिली. त्यापूर्वी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 120 दिवसात घेण्याचे आदेश न्यायालयाने दिल्याच्या पार्श्वभूमीवर विचारलेल्या प्रश्नावर ते म्हणाले, न्यायालयाच्या आदेशानुसार निवडणूक घेण्यात मला अडचण वाटत नाही. निवडणूक आयोगानं तयारी सुरू केली आहे. आम्ही वेळेत निवडणुका घेण्याचा प्रयत्न करू. सरकार आवश्यक ते सहकार्य करेल. फडणवीस म्हणाले, ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. कार्यकर्ते दीर्घकाळ काम करतात. त्यांना निवडणूक लढवावी असं वाटणं साहजिकच आहे. अपवादात्मक ठिकाणी जेथे स्वतंत्र निवडणूक लढू तेथे एकमेकांवर टीका न करता सकारात्मक प्रचार करू. मात्र जास्तीत जास्त ठिकाणी महायुती करण्याचा आमचा प्रयत्न असेल. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाच्या पार्श्वभूमीवर या निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळालं होतं. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतही महायुती एकत्र राहिली तर मोठं यश मिळेल असं म्हटलं जात आहे. मात्र सोबतच एकत्र लढण्यानं महायुतीत मोठ्या प्रमाणात बंडखोरी होण्याची शक्यताही वर्तवली जाते. या पार्श्वभूमीवर आधी लढाई आणि नंतर दिलजमाई असं सूत्र असू शकतं, असे संकेत मुख्यमंत्री फडणवीस यांच्या आजच्या विधानानं मिळाला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.